कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू तेजोनिधी मोरे दादा, अष्टमहाशक्तिपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. ग्रामदेवतांना नमस्कार, तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार वंदन आणि जमलेले सर्व सेवेकरी भाविक भक्त यांना श्री स्वामी समर्थ. या ठिकाणी बसलेले जे सेवेकरी भाविक आहेत यातले किती वर्षापासून आपल्या या मार्गामध्ये आहेत, दिंडोरी प्रणित मार्गात, ते आपण सेवा केंद्रात येतो आणि सेवेच्या प्रत्येक उपक्रमात आपण सहभागी होतो, असे किती जण आहेत या ठिकाणी? हातवर. उद्या काय आहे?
मोरे दादा पुण्यतिथी.
काय उद्या?
मोरे दादा पुण्यतिथी.
मोरे दादा पुण्यतिथी. आपल्या मार्गाचे संस्थापक, ज्यांनी चंदनासारखा देह झिजवला, असे सद्गुरू मोरे दादांची पुण्यतिथी. त्यांनी माता भगिनींच्या हातात जी काही शस्त्रास्त्र दिली ग्रंथरूपी, त्याच्यासाठी लढा देणारे सद्गुरू मोरे दादा यांची पुण्यतिथी आहे. उद्या आपण गुरुगीताचं पारायण 10:30च्या आरतीनंतर घेणार आहोत. त्या अगोदर 9:30 वाजताच आपण सर्वांनी आपला डब्बा या ठिकाणी घेऊन यायचा आहे. तो संपूर्ण नैवेद्य जो आपण मांदियाळी म्हणतो आपल्या मार्गामध्ये, मांदियाळी स्वरूप आपण एकत्र करून तो डब्यांचा नैवेद्य महाराजांना आणि मोरेदादांना दाखवणार आणि गुरुगीता पारायण झाल्यानंतर आपण तो सर्वजण प्रसाद म्हणून घेणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची. आपल्याला मार्गदर्शनासाठी मी कासारताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शनासाठी यावं. खऱ्या अर्थाने आपला 18 विभाग आहे आणि 18 विभागातनं वेगवेगळ्या प्रकारची कामं परमपूज्य गुरुमाऊली आज भारतभर नव्हे तर देशभर कार्य करतात आणि प्रत्येक कार्याची आपल्याला थोडीफार माहिती पाहिजे, थोडंफार ज्ञान पाहिजे. अनेक उपक्रम आज माऊली का राबवतात? आज येणाऱ्या आपल्या देशावर जी काही युद्ध पातळीवर चाललेली हालचाल आहे याची सुद्धा मार्गदर्शन परमपूज्य गुरुमाऊलींनी गेली 40 वर्षापूर्वी सर्व जुन्या सेवेकरांना समजावून सांगितलं होतं आणि त्याचा ग्रंथ प्रकाशित केला होता की 2030 पर्यंत घडणाऱ्या काही घटना आहेत, त्या घटनेला आपल्याला सर्वांना सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी आपण लक्षचंडी, कोटीचंडी आणि अब्जचंडीचा अभ्यास गृहपाठ पूर्ण करूया. फक्त आपला अब्जचंडीचा अभ्यास 5% राहिलेला आहे आणि तो 5% अभ्यास आपण पूर्ण झाल्यानंतर या देशावर रामराज्य येणार आहे. अधिक माहिती आपल्याला ताई देतील. मी ताईंना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य.